पाचोरा नगर परिषद निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 1 मधून शिवसेनेचे उमेदवार किशोर गुणवंतराव बारावकर आणि मनीषा सुचेंद्र बाविस्कर यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळपासूनच कार्यकर्ते, महिला वर्ग तसेच युवा मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उमेदवारांचे जोरदार स्वागत केले. या रॅलीचे विशेष आकर्षण म्हणजे आमदार पुत्री प्रियंका पाटील यांची उपस्थिती. त्यांच्या सहभागामुळे रॅलीला वेगळीच ऊर्जादायी वळण मिळाले. त्यांनी उमेदवारांना विश्वासाचा हात देत शिवसेनेच्या विकास कामांची रूपरेषा जनतेसमोर मांडली. रॅलीदरम्यान नागरिकांनी प्रभागातील प्रलंबित प्रश्न, पाणीपुरवठा, स्वच्छ व मूलभूत सुविधांच्या सुधारणा याबाबत अपेक्षा व्यक्त केल्या. उमेदवार बारावकर व बाविस्कर यांनी निवडून आल्यानंतर प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन दिले. प्रचार रॅलीत उत्साह, शिस्तबद्धता आणि सर्वसमावेशकता यांचे उत्तम मिश्रण पाहायला मिळाले. आगामी निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार मजबूत स्पर्धक म्हणून पुढे येत असल्याचे या रॅलीतून स्पष्ट झाले.